shri swami samarth. बाळा, शरीराला रोज साबणानं घासून स्वच्छ आणि ताजंतवानं करावं लागतं, तसंच तुमच्या मनाला सुद्धा स्वच्छ आणि उत्साही राहण्यासाठी तुम्हाला चांगल्या विचारांची देखील गरज असते. काही लोकांचा असा गैरसमज असतो की उपदेश, सुविचार, चांगले विचार, सल्ले फक्त इतरांना देण्याकरता आणि त्यांनी इतरांनीच आपल्या आचरणात आणण्याकरताच असतात, जसं की स्वतःसाठी या गोष्टी नाही आहेत. जे लोक तुमचा द्वेष करतात त्यांना तुमच्यावर वेळ घालवण्याऐवजी जे लोक तुम्हाला ओळखतात त्यांच्याकडे लक्ष देणं अधिक चांगलं. ज्याने आयुष्यात कधीच काही साध्य केलं नाही त्याने तुम्ही काय करायला हवं हे तुम्हाला बिलकुल सांगण्याची गरज नाही आणि तुम्हाला ते सांगू देऊ नका. तुमच्या आयुष्याचं नियंत्रण तुमच्या स्वतःच्याच हाती असलं पाहिजे. नियंत्रण नाही तर ते दुसरं कुणीतरी घेऊन जाईल. बदल कधीही कुणीही घडवून आणू शकतो. जे कराल ते मनापासून करा. मनापासून प्रयत्न केल्यास बदल हा घडतच असतो. प्रत्येकजण जग बदलायचा विचार करतो, पण स्वतःला बदलायला मात्र कुणीच विचार करत नाही, कारण सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते. कधीही स्वतःपासून सुरुवात केली की मग सगळ्या गोष्टी आपोआप बदलत जातात. जसं तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही सत्याच्या बाजूने उभे आहात, तर मग अशा वेळेस तुमच्या विरोधात कोण कोण उभा आहे याचा तुम्हाला विचार लढताना नक्कीच करू नका. कारण कणखरपणा हा आत्म्यामध्ये आणि तुमच्या मनामध्ये असतो, तुमच्या स्नायूमध्ये नाही. कुठल्याही आजारावर उपचार करण्याआधी ते आधी मनावर करून घ्या. कुलपं फक्त प्रामाणिक माणसांनाच दूर ठेवतात हे नेहमी लक्षात घ्या. कुठलंही काम हलकं किंवा कमी दर्जाचं नसतं, पण वृत्ती मात्र नेहमी हलक्या दर्जाची असू नये आणि तुमचे विचारही नेहमी हलक्या दर्जाचे असू नये. ज्या माणसाला स्वतःचं अंतस्थ आयुष्य नसतं तो आजूबाजूच्या परिस्थितीचा गुलाम बनून जात असतो. माझ्या मालकीची कितीही गोष्टी आहेत यावरून माझी समृद्धी आणि श्रीमंती ठरत नसते, तर माझ्या गरजा किती कमी आहेत यावरून ते ठरत असतं. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. काही वेळेला तुमच्या आजूबाजूची परिस्थिती बदलण्यापेक्षा स्वतःलाच बदलण्याची गरज असते, ही गोष्ट ओळखा. त्यामुळं आपल्या परिस्थितीमुळे नाही तर आपल्या मनोवृत्तीमुळे आपल्याला आनंद मिळत असतो. कारण परिस्थिती कशीही असो, तुमचं मन काय सांगतं आणि तुमच्या मनाचे विचार काय आहेत यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. असं वागा की जसं तुम्ही काही करणार आणि त्याने काही ना काही फरक नक्की पडणार आणि तो पडतच असतो. ज्याच्याकडे जगण्याचं सबळ कारण असतो असा माणूस कसंही करून आयुष्यात कशाही आणि कुठल्याही कोणत्याही गोष्टीतून हमखास तरून जात असतो आणि सगळ्या गोष्टी सहन करत असतो. दररोज संध्याकाळी नेहमी स्वतःच्या काळजावर हात ठेवून शपथ घ्या आणि देवावर सगळं काही सोपवून द्या. तसाही तो रात्रभर देव जागाच असतो आणि नेहमीच त्याने तुम्हाला साथ दिलेली आहे. समर्थपणे स्वामींनी नेहमी तुमच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि तुम्हाला नवीन आयुष्य न नव्याने दिलेलं आहे. प्रत्येक नवा दिवस जसा उगवतो तसं तुम्हाला प्रत्येक नवीन आयुष्य मिळत जातं. त्यामुळं स्वप्न पाहिली पाहिजेतच आणि ती पूर्ण होतातच, नाहीतर निसर्गाने आपल्याला ते पाहण्याची शक्ती कशाला दिली बरे? काही लोक यशाची फक्त स्वप्ने बघतात, तर काही लोक जागे होऊन ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतात. तुमच्या मनातले तुमचे किंवा तुमचे एखादे गुपित कधीही कुणाला सांगू नका, अगदी तुमच्या जवळच्या किंवा लांबच्या कुणालाही. तो कधीतरी ते गुपी गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कुणालाच सांगत नाही. आपण स्वतःच आपले गोष्टी इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, तर मग कुणी आपल्या गोष्टी लपून कसं ठेवेल हे अपेक्षा करणं मूर्खपणाचं ठरेल. नेहमीच दुसऱ्याचे कोणीतरी तुमचा बचाव करायला येतील आणि तुमच्या समस्या, तुमचे अडचणी सोडवायला येणार नाही. तुमचा बचाव तुम्हालाच करायचा आहे. तुमच्या समस्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. तुमचा रस्ता तुम्हाला स्वतःला चालायचा आहे. तो दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या पराभवाची वाट बघणाऱ्याला हे कधी समजतच नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता स्वतःचा वेग आपोआपच कमी करून घेत असतो. सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाहीत. आपल्या मागच्या पिढीतील लोकांना ज्या गोष्टीबद्दल आपण नावे ठेवली, त्यांच्या ज्या गोष्टी आपल्याला आवडल्या नाहीत त्याच नेमक्या जर आपण पुन्हा आपल्या पुढच्या पिढीसोबत करू लागलो तर आपल्यासारखे दांभिक, दुप्पटी, स्वार्थी आणि खोटारडेपण आपणच असेल. कुणी कुणाकडूनच काहीच अपेक्षा नाही ठेवली तर तुम्ही कधीही निराश होणार नाहीत, कारण माणसाच्या जितक्या अपेक्षा कमी असतील तितका तो आनंदी असतो. जीवनामध्ये व्यापक अनुभव येण्यासाठी तीन गोष्टी नक्की करत चला: वाचन आणि श्रवण. खोट्या वचनापेक्षा स्पष्ट नकार दिलेला कधीही चांगला असतो, कारण मूर्खाचं हृदय जिभेवर असतं आणि शहाण्याची जीभ ही हृदयातच असते. चिंतेसारखं शरीराला जाळणारं दुसरं इतर काहीही नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. इतरांबद्दल तोंडावर स्पष्ट बोलणारे व्यक्ती इतरांनी त्याच्याबद्दल स्पष्ट बोलल्यावर का दुखावत असेल? अनुभव म्हणजे तुमच्यासोबत जे काही घडलं ते नव्हे, तर जे घडलं त्यावर तुम्ही जे घेतला तो अनुभव. लोक तुमच्याशी कसं वागतात ते त्यांचं कर्म असतं, पण तुम्ही त्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचं कर्म असतं. एखादी समस्या सुटण्यासारखी असेल तर चिंता करून का उपयोग, कारण ती केव्हा ना केव्हा सुटणारच आहे. एखादी समस्या सुटण्यासारखीच नसेल तरीही चिंता करून काही उपयोग नाही, कारण ती कधी सुटणारीच नसते.
समस्या कोणत्याही दिशेला येऊ द्यात, त्या समस्येचं समाधान तुमच्याकडून नक्की जायला पाहिजे. समस्येचा सामना करायला सुरुवात करणं ही ते सुटण्याची सुरुवात असते. भीतीला टाळाल तर ती भीती वाढत जाते, भीतीचा सामना कराल तर ती पळून जाते. एखाद्याबद्दल आदर दाखवायचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकायचं. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजावण्याच्या फंदात अजिबात पडू नका, कारण हा तुमचा आयुष्य प्रवास आहे, लोकांचा नाही. ऐकणारे लोक आपण सांगतो त्यातले जे त्यांच्या सोयीचं आहे तेवढंच घेतात आणि स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावत असतात. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसावर स्वतः परमेश्वर नाखुश असतो. ताणतणाव, अस्वस्थता आणि खिन्नता हे सगळे आपल्याला जेव्हा घेरतात तेव्हा आपण फक्त इतरांना इतरांना खुश करण्यासाठी जगत असतो. आनंद ही काही भविष्यासाठी साठवून ठेवण्याची गोष्ट नाही आहे, तो आजच तुम्हाला घेतला पाहिजे, कारण भविष्य कुणीही बघितलेलं नाही आहे. स्वतःवर प्रेम करायला विसरू नका. दिलेलं वचन हे एखाद्या घेतलेल्या कर्जासारखंच असतं. लोक तुमचा सल्ला मानत कधीच नाहीत, ते तुमचे उदाहरण घेतात. प्रशंसा केली तर ते स्वीकारायला आणि करायला शिका. जेवढी टीका कराल तेवढीच प्रशंसासुद्धा करा. एखाद्याच्या प्रत्येक दोषावर तुम्ही टीका करता का, तर मग त्याच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचं कौतुकसुद्धा करा. टीका करण्यामध्ये शब्दांची उधळपट्टी आणि कौतुक करण्यामध्ये शब्दांची काटकसर करू नका. जो प्रशंसा करू शकत नाही त्याला टीका करण्याचा सुद्धा अधिकार नसतो. सगळीच वादळं आपल्याला आयुष्यात उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात. काही वादळं आपल्यातील सामर्थ्याची आपल्याला जाणीव करून देण्यासाठी येत असतात. अपयशाच्या कहाण्या वाचा, त्यातून तुम्हाला यशाच्या कल्पना नक्कीच सुचतील. माणसात देव असतो असं म्हणतात, पण माणसामध्ये माणूस आहे की नाही हे तपासून घेणं आधी महत्त्वाचं आहे. महानतेच्या शिखरावर नेणारा रस्ता ओबडधोबड आणि खूप कठीण असतो, पण तो तुम्हाला नि- निश्चितच चांगल्या ठिकाणी घेऊन जात असतो. आपण इतरांच्या कशाविषयी तक्रार आणि टीका करतो, अशा गोष्टी ज्याविषयी आपल्याला त्या आवडत नसतात, त्यामुळे तिथे टीका सत्र सुरू होतं. सर्व कु सुखी कुटुंब एकसारखी असतात, पण प्रत्येक दुःखी कुटुंब आपल्या पद्धतीनं सुखी असतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटत असतं मी दुःखी आहे आणि समोरचा सुखी आहे.